नमस्कार, प्रमोद सस्ते पुन्हा एकदा प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत आहे. आपण डेली शेड्यूलमध्ये सामाजिक राजकीय विषयावरती बोलतच असतो, परंतु एक धनगर बांधव मगाशी माझ्या ऑफिसला येऊन बसला आणि बोलता बोलता त्याची माझ्याशी चर्चा झाली की आपण अशा अशा एक देवस्थानला भेट देऊन या. मी लगेचच निघालो आणि त्याच देवस्थानच्या ठिकाणी आपण आज आलेलो आहे. या देवस्थानचं खूप महात्म्य आहे. खंडोबा, ज्योतिबा, तसं धनगर समाजामध्ये बिरोबा, सतोबा अशी देवस्थानं जी आहेत ती नेहमीप्रमाणे प्रख्यात आहेत. आणि असंच सतोबा म्हणजे माण तालुक्यातील, दहिवडी तालुक्यातील सतोशा या ठिकाणी आपण आज आलेलो आहे. आपण बघू शकता पाठीमागे इथे खूप अतिशय छान सुंदर झाड आहे. हे आपण झाड बघू शकता. ह्या झाडाच्या वृक्षाखाली येथील जे पुजारी बांधव आहेत ते आपण बघू शकता. आजूबाजूला तुम्हाला मी दाखवतो. छानपैकी दुकानं जी आहेत नारळाची, खूप लांबून लांबून या ठिकाणी भाविक जे आहे ते येत असतात. एक प्रख्यात आता असं देवस्थान जे आहे आणि हा जो डोंगर आहे, मी थोडंसं वरती घेतो. हा जो डोंगर आहे तो सतोशाचा डोंगर म्हणून प्रख्यात आहे. या डोंगरावरती आपण पाहू शकता की सतोशा देवस्थान जे आहे ते मोठं मंदिर जे आहे ते या ठिकाणी आपण बघू शकतो. नवीन जोडपी या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. आणि सर्वात महत्त्वाचं जे आहे ते प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारापाशी पहिली पायरी आपण सतोशा पावतका जे आहे तुम्हाला मी स्क्रीन मोठे करून दाखवतो. सतोशा पावतका, हे सतोशा पावतका या ठिकाणी देव प्राथमिक म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस आपण ह्या पहिली पायरी जी देवाची म्हणतो ती आपण या ठिकाणी बघू शकतो. पाण्याची टाकी हे अतिशय पवित्र तीर्थस्थळ, इथे स्त्रियांना प्रवेश नाही आहे, कारण हे तीर्थस्थळ अतिशय जागृत देवस्थान असल्यामुळे महिलांसाठी काही नियम आहेत आणि ते नियम पाळणं बंधनकारक आहे. आपण आजूबाजूला बघू शकतो परिसर खूप मोठा आहे. हे म्हसोबा मंदिर आहे. खूप मंदिर आहेत या ठिकाणी. आपण आता चढत्या वरती जाण्याचा जो प्रवास आहे आपण तो करणार आहे. आपण आता या ठिकाणी देवाची जी पायऱ्या आहेत त्याची चढण चालू करतोय आणि आपण बघू शकतो की खूप भव्य असं प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातून आत शिरताच बोला डोंगरच्या हरीचं चांगभलं असे शब्द आपल्याला दिसतात आणि अतिशय जुन्या पद्धतीचं बांधकाम जे आहे ते बांधकाम सुद्धा या ठिकाणी दिसतंय आपल्याला.
मला या ठिकाणी जी विहीर आहे ती विहीर दाखवतो मी. हे पाणी अतिशय पवित्र मानलं जातं. हे तीर्थस्थळ आहे या ठिकाणचे. इथे महिलांना प्रवेश नाही. ही जी मगाशी मी सांगितलं ते पावतका आहे. म्हणजे देवाला ज्यावेळेस सुरुवातीला आपण जातो त्या पावतका आहेत ह्या ठिकाणी. हे दर्शन करू शकतो आपण पावतकांचं. घोडा आहे या ठिकाणी. आणि इकडे सुद्धा एक खूप घोड्याचं जे प्रतिकृती आहे या ठिकाणी आपण बघू शकतो. चला मग आपण ह्या पायऱ्या ज्या आहेत या ठिकाणी किती पायऱ्या आहेत याचं काय आपल्याला माहिती नाही आहे, परंतु दोन ठिकाणून आतमध्ये जायला रस्ता दिसतोय. नेमकं कुठून जायचं आता मला हे प्रश्न आहे, परंतु मला वाटतं हा भव्य रस्ता आहे, इकडून जाऊ. चला तर करूया, पायऱ्या चढायला सुरुवात करूया. किती पायऱ्या आहेत आता तुम्हीच मोजा, मी काय मोजत नाही. बघूया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किती पायऱ्या आहेत हे निश्चितपणे मला सांगा. अरे बापरे, आता तर दम लागायला सुरुवात झाली. माण तालुक्याचं हे विहंगम दृश्य. इकडे एक खूप मोठी फॅक्टरी दिसते. बापरे, जाळी खूप मोठी इकडे जाळी. दम लागायला सुरुवात झाली. किती पायऱ्या झाल्या काय माहिती. अरे बापरे, इकडे पवनचक्क्या पण दिसत आहेत डोंगरावरती. पवनचक्क्या झालेल्या आहेत. हो, अनेक लोकांनी देणगीच्या माध्यमातून पायऱ्या हे मंडप असे दिलेले आहेत. हो, अरे बापरे, आपण बसू शकतो एक 5 मिनिटं.
चालताना खूप दम लागतोय. उंच असं एवढं खूप उंच नसलं तरी सुद्धा एक व्यायामाची सवय कमी असेल, रोजची कष्टाची सवय कमी असेल. आता येताना मी थोडासा अल्पोपहार घेतला, म्हणजे नाश्ता केला, त्याच्यामुळे माझं पोट जड झालेलं आहे. शक्यतो हलक्या पोटानं थोडंसं पाणी पिऊन जर सुरुवात केली तर निश्चितपणे चढाई चढायला आपल्याला अवघड नाही. चला तर जाऊया पुढे. ओके, तर अशा ह्या पायऱ्या आहेत, हळूहळू चढणं गरजेचं आहे. खूप उंच जरी नसलं. अरे बापरे, दोन वाघ बघतायत आपली वाट. काय म्हणणे बघूया त्यांचं. चावतील का आपल्याला? नाही चावायचे बहुतेक. एक जण साईडला सरला, आता दुसऱ्याचं काय म्हणणे बघूया. काय म्हणताय साहेब? इकडे मांजरे आपलं वाट बघतोय. काय म्हणतात? हा बरोबर, खालून आलेला रस्ता जो आहे तो या ठिकाणी दुसरा मार्ग आहे. हे देवस्थान आहे. हे विहंगम दृश्य आपण बघू शकतो आजूबाजूला. चला तर आपण पुढील चढाई चालू करूया. हो, पायऱ्या मोजा, पायऱ्या मोजायला थकू नका. माझं लक्ष नाही आहे. अशा काटेरी वनस्पती आपल्याला या ठिकाणी दिसतील. अरे बापरे, अतिशय झाडाला छानशी फळं लागलेली दिसतात. हो, it's a beautiful picture. हा उन्हाळा चालू झाला की कोणत्या प्रकारचं झाड आहे काय माहित नाही, पण त्याला मोहर आलेला आहे. अतिशय छान झाड आहे. खाली सगळा मोहर पडलेला आहे. डॉगी आपल्या सोबत आलेले हे दोन्ही वाघ सोबतीला खालून पासून वर. निर्जन असं हे देवस्थान आहे. अतिशय छान डोंगर आहे. बसण्यासाठी असं ठिकाण केलेलं आहे. बसायचं नाही आता, बसलो की थांबलो. अरे बा, थांबणं गरजेचं आहे मला वाटतंय. थांबूया तोपर्यंत तुम्ही हे डोंगराच्या कडेचं चित्र बघा.
दोन्ही कुत्रे आपल्या सोबत आहेत. बघूया. मान गंगा नदीवरचं आंधळीचं धरण आपल्याला या ठिकाणी दिसतंय. बघू शकतो आपण, अतिशय छान दृश्य आहे. राहिलेले आहेत. तुम्ही परत पायऱ्या मोजा आता. ऐका. हो. हा. हो बापरे. हा. आले जवळ आले. हा. तर पण आपण एक थांबा घेऊया. हो हो, जवळ आले. हे पवनचक्क्या दिसतील आपल्याला. पवनचक्क्या पहा. चला हळूहळू चालूया. या ठिकाणी लांबून लांबून भाविक आलेले आहेत. हो, कुठून आले तुम्ही? काय नाव आहे? ओके. आपला युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बोलू शकता. ह्या देवस्थानाला कधीपासून येत आहे?
आम्ही प्रॉपर इथला आहे.
अच्छा, टाकेवाडीचं. काय नाव?
दडसच.
दडसच. काका, तुम्ही कुठले?
ढवळपुरी.
अच्छा, किती दिवस झाला या देवस्थानाला येत आहे?
हे मग बारीकपणापासून देवच आमचं आहे.
होय ना?
हो.
बरं, नाव काय तुमचं?
संतोष.
आडनाव?
जिटे.
अच्छा, जिटे.
हो.
आणि गाव कुठलं?
नगर पारनेर.
पारनेरचे.
ढवळपुरीचे आहे आम्ही.
अच्छा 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 अच्छा. काय नाव तुमचं?
संपत.
कुठले?
डोबरी.
अच्छा, त्यांच्यासोबतच आहे तुम्ही?
हा.
छान. आले जवळ. तरीही आपल्या 2 ते 3 ठिकाणी आपण थांबलो. या ठिकाणी वरती पाईपलाईन दिसते, म्हणजे पाण्याची सोय आहे वरती. ओके. हे बघा घंटा, अतिशय छान घंटा आहे. त्या ठिकाणी आपण देवाला जागे करूया.
आले, समोरच आले देवस्थान. चल. हो, पायऱ्या संपलेल्या आहेत. आता आपण एक प्रदक्षिणा घालून समोरून जाऊया. नाही, अगोदर देवदर्शन करून नंतर प्रदक्षिणा घालू. आपण बघू शकतो डोंगर. साईडनं जाऊया, सोपं पडेल. ओके ओके ओके, हो आलो. ओके, पोचलो आपण या ठिकाणी पोचलो आहे. श्रीराम. या ठिकाणी बघू शकतो देवस्थान. डोंगरच्या हरिचे चांगभले.
तुमच्या मनावर. काय गोड बोललं.
मोबाईल नाही परवानगी का नाही?
जरा वाटत पलीकडे सकाळी त्या इकडे. हा, तांबे भगवंता, हे तांबेचा सवाल आहे राजा. लावून घेतो. तांबेचा सवाल आहे भगवंता. दोघं जण भाऊ भावाची काय दिली आहे, ती जमीन वाटून दिलेली आहे, अजून बाकीची दिली नाही. तसं नाही भगवंता, म्हणून द्या राजा, फेकाफेकी करू नका. जर भाऊ वाटून देत असेल, आज नाही उद्या दिलकडे जा, सवाल महत्वा द्यायचा. नाही गडे ते देणारच नाही, त्याच्या पोटात भूमिका वेगळी आहे, सवाल दावा द्यायचा. बघा भगवंता, भगवंता तिथं तुमची जर काय तरी थोडस जाऊन पोचून वाटून द्यायला लावलं होत असेल तर ती म्हणते ते पेढ्याचा प्रसाद फार तर ती म्हणते ते माता आम्ही काय करणार आहे राजा, ती फक्त म्हणते तेवढा बोलू.
जर वाटून द्यायला लावणार असाल तुम्ही किंवा आज ना उद्या ढीलगडे भाव वाटून सवाल उजवा द्यायचा आहे राजा, नाही तर देणारच नाही असं वडील वडील नेईल सवाल दावा द्यायचा आहे राजा. कुठलंही तुम्ही दिसतंय ते सांगायचं नाही राजा. देव थांबतोय पुढं पाहुणा. नुसते पेढीच्या प्रसादावर म्हणलं की काय उभा राहत नाही असंच म्हणायचं बरोबर आहे.
काय पाहिजे विचारा की देवाला,
हा
काय लागेल सांगा, विचारा की उपाय काय
कसं काय आहे त्यात? लगे आता मी ते काही एवढं शब्द बोला म्हणजे दिला वाय झालं पाया पडा आणि आपल्या किलोवर पेढा आणून तिथं तिथं भगवंताला वाटा, आनंदानं होईल म्हणतोय काम.
दिला की
आज ना उद्या देईल भाऊ आवाज वाटेल.
कुठला उजवा दिला का?
आपण बाकीच काय पेढ्या प्रसाद गोड आहे म्हणजे खाली पण आणि इथं पण दोघाला बी बरं का, दोघाला बी पेढे करायचं भगवान डोंगराचे.
बरं का मालक, मालक दोन पोर आहेत मला, एक 11वीला एक 7वीला आहे. फक्त 11 नारळाची माळ वाहिली. असा देव आहे. देवाला नाही का लागत काय?
नाही होय, नाही होय.
भावाच सांग, माझा अनुभव आहे हे. आता ही माळ कांडी माहिती आहे का? 2 वर्षापूर्वी आलो होतो, पोरगा अभ्यास करत नव्हता, पास होईल का नाही गॅरंटी नव्हती. 10वी पास झाला, आता 11वीत आहे. ऍडमिशन मिळालं का तीन वर्ष बोललो होतो, खेळायला आलोय.
हा. होय,
देवा गोड मा उदबत्ती लावा, बाहेर लावा. हे बघा, ही खडी साखर डाळ भंडारा. नाही माझ्या कशाला ओ देवाड
असू दे, असू दे, देवापशी काय नाही, भगवान देवापशी आल्यावर काय नाही. भगवान डोंगराच्या हरी
मला एक कॅमेरानं फोटो घेऊ का मोबाईल? चालतं. युट्यूब चॅनल आहे आपला, प्रगती चळवळ.
कुठला
खालपासून वरपर्यंत शूटिंग करत आलो या मोबाईलवरती.
कुठले?
प्रगती चळवळ म्हणून आहे, देवस्थानचं शूटिंग चालू आहे आता.
हा करा की.
मोबाईल पण चालू आहे बाहेर करून नाही का नारळ बाहेर काय तर बाहेर.
नाही बाहेर पडायला वाय तेवढा असते पैसे टाकल्यावर पडायचं.
ओके बरोबर आहे.
नारळ बाहेरच पडतो, वाह्याचा असेल तर तेवढा वाह्याचा. गाव कुठलं भाऊ?
विडणी फलटणपाशी, फलटणपाशी.
कुठं आले? हा फलटण पशी होय.
हो.
बरं. भगवान.
किती पडली बरं झालं?
हा काय 55 पण झालं पास नशीब.
किती पडली?
अहो काय अजून सुद्धा पोरगा आहे ना, अभ्यासात रमत नाही, त्याला मित्र लागतात, बाहेर होताडायला लागतले, ऐकायचं नाही, स्वैराचारी, कोणाचं बंधन नको. आता कसं त्याच्याकडनं काय अपेक्षा ठेवायची सांगा बरं. आता आपण कसं, मी आहे कर्ज बाजारी माणूस, देवापुढे बोलतोय, आज नाही उद्या कोर्टाच्या नोटीस आल्या काय मला लय बेकार परिस्थिती माझ्या आत्ता सुद्धा. पोरांच्यासाठी करायचं कसं? आणि एकतर इन्कम नाही पहिली गोष्ट, बायको जेव्हा गुरु चाललंय या व्हायला आहे मी आई बाबापासून, धाकटा भाऊ व्हायला आहे, जमीन दिली नाही घेतली नाही, आपण रायापुरते दोन खोल्या आपल्या कशा तरी दिल्या त्या राहा म्हणते ते, पण सगळं हातावरच आहे माझं. नाही मीच घेतली नाही. म्हातारपणी आई बापाचं कशाला हाल, एकच एकर आणि त्यात आपण दोघं भाऊ कशाला, गरज पडली जिथं उभं राहायचं आपण, बरोबर. आई बापानी काय अहो रोज जेवाय मी आईपाशीच, मला आईच्या हातचं खाल्ल्याशिवाय बोटच भरत नाही माझं, असा विषय आहे.
हॅलो. रेड्याच्या देवाबद्दल एक मागितला कवल बाबा झालंय का
बायको कामाला आहे गोविंद, 10-12 हजार पगार दिलाय, पण पैसा गरजेचाच आहे. कारण काय आहे, सगळे प्रश्न जगाचे पैशापाशी येऊन थांबतात या, असा विषय आहे.
दिसलं तर डावं दे. देवानं हिथं बी डावं दिलं. मग मला तसंच देवापासून एक बार उजवं द्या बरं, नाही दक्षिणा उजवं पण दिलं.
बरं झालं पैशाची आठवण आली, दक्षिणा तरी ठेवतो देवा.
बर, मग परत अजून असं विचारलं, भगवंता तुमचे तुम्ही बाबा काय चूक वाग असेल तुमचे तुम्ही सांगून देणार का? उजवं वचन मागितलं होतं. ते देव तिथं थांबलाच थोडा, ती कवलच कॅन्सल केला.
यश लाभू दे रे देवा, सगळीकडे यश यश यश, समाधानी सुख समाधानी.
मग फिरसे तुमचा घेतला लगेच. बरं देवा तुमचं झाड आजारी पडले का बाबा?
आता फोटो घेतो.
मग हे खास देवा धर्माची काय बाजूत ना आजारी आहे का बाबा, त्याला काय सिरियर भाऊ काय दवाखान्यातच दाखवू द्या मग दावा माझी उजवा दिला देवाच्याच, म्हणजे खाली जसं दिलं तसं देवाच्याच बाजू.
ओम नमः शिवाय.
इथं विचारलं की भगवंता ही जी काय वाद्या वायरेल ना आडाअडचणी अनाशक्य घालून केलेली ते सांगूच नाही.
ही आता सुटा रुपया ठेव.
हे आपण देवाचा पलंग बघू शकतो. या ठिकाणी देव विश्राम करतात.
हलूया.
हळू या, हळू या, लागल, हळू या,
फोडायचा नाही रे, बाहेर फोडायचा.
हळू या, हळूच लागल वरती.
शूटिंग करते.
या ठिकाणी आपण देवस्थानच्या गाभाऱ्यात आलेलो आहे. समोर देव दिसतायत.
डोंगरच्या हरिचे चांग भले, डोंगरच्या हरिचे चांग भले. ठिकाणी आपण पुजाऱ्यांशी बोलतोय. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून या देवदर्शनासाठी आपण सर्व महाराष्ट्रातील भाविक भक्तांना हे दर्शन देतोय. या देवाची नेमकी महती काय आहे, या देवस्थान, ह्या देवाचे यात्रा उत्सव याबद्दल काय सांगाल आपण?
हे देवाची यात्रा दसऱ्या दिवशी असते.
दसऱ्या दिवशी असते का?
हा.
बर. दसऱ्या दिवशी नेमकी काय काय म्हणजे असतं, नेमकं का कशा पद्धतीने उत्सव असतो, देवाचा रथ असतो किंवा कशा पद्धतीने उत्सव ह्या ठिकाणी साजरा होतो?
हा, देवाचा छबिना असतो, पालखी निघते.
सबीना असतो आणि वर्षातून एकदाच असतो.
हा. हा, वर्षातून एकदा असतो.
आणि प्रदक्षिणा कुठे कुठे होते याची?
प्रदक्षिणा इथून खाली कांबाजी मंदिरापर्यंत.
खाली मंदिरापर्यंत जाते आणि तिथून कुठे जाते?
हा हा. तिथून इकडे वर येते मग.
वर येते. म्हणजे याच ठिकाणी फक्त सबीना होतो आणि दसऱ्या दिवशीच इथे खूप मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो.
हा. हा.
आणि सकाळी किती वाजता मंदिर उघडलं जातं?
सकाळी 4:30ला मंदिर उघडलं जातं.
पहाटे 4:30ला आपण या ठिकाणी येत असता.
हा, 4:30ला पुजारी चालू करतात पाणी घालत देवाला, 5ला मंदिर उघडतं.
अच्छा, 4:30ला आंघोळ देवाची होते.
हा.
आणि मग 4:30ला तुम्हीच असता का कोणी भाविक भक्ती असतात?
नाही, खूप भाविक भक्त पण येतात आणि पुजारी पण असतात.
बर. या ठिकाणी बाहेरून येणाऱ्या भाविक भक्तांसाठी काय राहण्याची अशी वगैरे सोय आहे?
हा, आहे की सोय खाली.
आहे. म्हणजे आदल्या दिवशी सुद्धा भाविक या ठिकाणी येऊन राहतात आणि सकाळी देवाच्या आंघोळीला उपस्थित राहू शकतात.
हा. हा, येऊ शकतात राहतात. हा.
मग आंघोळ झाल्यानंतर काय काय असतं साधारण?
देवाची आरती वगैरे होते.
देवाची आरती रोज असते,
हा, देवाची फुलांनी सजावट केली जाते देवाची.
फुलांनी सजावट केली जाते आणि या ठिकाणी कवल पण लावले जातात असं ऐकलंय मी.
हा, आंघोळ. हा, कौल पण लावले जातात.
मग हे कवल कशा पद्धतीचे असतात, काय लोकांची गाराणी काय असतात?
काय कोणाची काय अडचणी असतील, कोणाचं काय, कोणाचं काय ते हा बोलतात.
बोलतात देवाशी आणि देव त्यांना कवल देतात आणि त्यांचे प्रश्न सोडवून सुटणार आहेत का नाही या बाबतीत कवल देतात.
हा. हा. हा.
कुठून कुठून भाविक भक्त येतात इकडे?
भाविक खूप लांब लांब येतात. कर्नाटक, इंदापूर, इकडे पुणे जिल्हा, शिरूर, नाशिक तिथपासून येतात.
तिथपासून येतात. मग फक्त धनगर समाजाचेच असतात का इतर समाजाचे पण असतात?
हा. नाही, इतर समाजाचे सुद्धा येतात भाविक.
सर्व समाजाचे देव, हा, सर्व समाजाच्या लोकांना हा देवस्थान आहे की जातीभेद मानला जात नाही देवाकडे आणि सर्व देव आपले सगळ्या जाती धर्माच्या लोकांचे प्रश्न सोडवत असतात.
हा, सर्व समाजाचे येतात. हा. हा.
राजकारणी लोक किती येतात इकडे?
राजकारणी लोक पण येतात. हा, सर्व लोक येतात इथे.
राजकारणी लोक पण त्यांचे सर्वच लोक येतात.
हा.
अगदी मी बाहेर बघितलं की गाद्या खाटा वगैरे आहेत. मुलं बाळ होण्यासाठी सुद्धा लोक इकडे नवस करतात.
हा.
काय काय नवस करतात?
काय नोकरी लागायसाठी, मुलं बाळ होण्यासाठी.
बर, मग हे खाट गादी वगैरे आहे ते मुलं झाल्यानंतर नवस फेडले जातात का?
हा, मुलं झाल्यानंतर नवस फेडले जातात. उंबऱ्याचा एक कार्यक्रम असतो इथे.
उमरा.
हा, उन्हाळ्याचा नवस नोकरीचे किंवा मुलांचे समज असतील ते नवस फेडण्यासाठी माणसं उंबरा सुद्धा घालतात.
उमरा म्हणजे कुठं?
पुरणपोळी जेवण असतं इथे देवापाशी.
देवापाशी.
हा.
उमरा म्हणजे घराचा उमरा नाही ना?
नाही नाही.
अच्छा, पुरणपोळीचा नाही होत.
हे हा, चार गावची माणसं येतात, सब स्वयंपाक करतात, चार गावचे गजी येतात.
बर.
हे कार्यक्रम असतो.
अच्छा, मोठा उत्सव असतो त्यावेळेस.
हा, मोठा उत्सव असतो.
कधी असतो हा?
हा मार्च पासून चालू होतो, जून पर्यंत असते.
अच्छा, एक महिनाभर चालतो हा.
हा.
अजून काय सांगाल देवाबद्दल? तुम्ही स्वतः एक विद्यार्थी असाल मला वाटते का? कुठे नोकरीला आहे तुम्ही?
हा. नाही, विद्यार्थी आहे.
विद्यार्थी आहे. शालेय जीवन शिक्षण शिकता शिकता तुम्ही ह्या देवस्थानची पूजा करताय.
हम्म.
तुम्हाला काय प्रचिती आहे का या देवाची वैयक्तिक?
नाही सांगू शकत मी.
अच्छा, नाही, म्हणजे तुम्ही फक्त सेवा करता मनोभावे, प्रचिती यावी असं काय तुमची इच्छा नसते.
हा हा, देवाची आपली सेवा करायला मिळाली बास झालं.
बस बस, तेवढेच तुमचं समाधान आहे त्याच्यामध्ये.
हा हा.
ठीक आहे, धन्यवाद. आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी बोलला.